आम्ही आज परत पुढं आलो बघा, गोल गोल. थंडी चालू झाली ना आता, तुमच्या इकडं पण आहे का थंडी? म्हणून आम्ही बघा ऊन घ्यायला कुठं आलेलो आहे. मस्त असं ऊन लागत आहे, उन्हात बसायला भारी वाटत आहे. आता थंडी चालू झाली ना, हिवाळ्याचे दिवस चालूच झाल्यासारखं झालेले आहे. तुमच्या इकडं पण आहे का थंडी सांगा मला. बघा कबूतर पण कसे थंडी, बघा कबूतर कसे उन्हात बसले. हे बघा हे नारळाचं झाड किती उंच आहे. समीर म्हणतो किती उंच आहे हे नारळाचं झाड, कसे काय नारळ तोडत असतील म्हणतो. बघितलं ना? हे बघा दिवाळीची साफसफाई चालली. हे बघा वाळवण घालायला मस्त आहे ना. हे बघा असं बघितलं का कोणाकोणाला भीती वाटती. ते बघा तिथं ते माळ दिसत आहे का आभाळ आहे काय मला बराबर दिसत नाहीये. बघा बघितलं ना, पण काय काय माहिती लक्षातच नाही येऊ राहिलं. बघा मस्त सदाफुलीला फुलं आले. हे वालाच्या शेंगाचं झाड आहे, म्हणजे वेल आहे. बेल, झेंडूचे फुलं, याला फुलं पण आले. कांदा, तुळस आणि या टमाट्याच्या झाडाला बघा टमाटे आले. किती मोठं झाड झालं. कडनं तर बघून घ्या, मी नाही बघत खाली, मला भीती वाटते, तुम्हीच बघा.
मला तर नाही वाटत बापा इथून दिसती.
तर ही गच्ची आणि गार्डन, परत आणखीन असं एखादा असेल पण माझ्या लक्षात नाही येते. तर हे दोन तीन ठिकाणं आहेत ते आमचे असे एकमेव वाटतात मला, कारण तिथं कोणी ये म्हणणार नाही, जाय म्हणणार नाही. तर मला जर नाही करमायला लागलं घरात, म्हणजे असं बरं नाही वाटायला लागलं घरात, का मग मी येत असते गच्चीवर, नाही तर मग एखाद्या वेळेस संध्याकाळची गार्डनला जात असते. आता घरात असं थंडी पण चालू झाली ना, तर थंडी पण वाजल्यासारखं होत होतं, म्हणून मग आली थोड्या वेळ गच्चीवर. म्हटलं चला गच्चीवर तरी जाऊन यावं, आणि भारी वाटते, हवा पण मस्त लागते गच्चीवर. म्हणून मग मी आणि समीर आलो आम्ही दोघं जण गच्चीवर. तुम्ही पण जात असताना आपल्या एकमेव ठिकाणावर गच्ची गार्डन, तिथं मस्त असतं आपलं, म्हणजे कसं थोडी मनाला शांतता भेटते आणि मन असं थोडं शांत वाटतं मनाला. म्हणून मग मी आणि आमचा समीर धकतो आम्ही दोघं जण, जिकडं आम्हाला जाऊशी वाटलं तिकडं. एखाद्या वेळेस आता समीरला पण परत तो दोन तीन दिवस झाले म्हणू राहायला, गार्डनला चाल गार्डनला चाल, म्हणून मग आता दोन तीन दिवसांनी त्याला घेऊन जाईल मी गार्डनला पण. तर बघा कबूतरला पण थंडी वाजते, मी दाखवते उन्हाला कसे बसले. बघितले का? या पक्ष्यांचं मस्त आहे बघा कसे उडत आहे. बिचाऱ्यांना कोणाचं टेन्शन नाही, काय नाही, टेन्शन फ्री येतं मस्त. चला खूप वेळ बसलो आता, चला घरी. ऊन पण लागते, ऊन पण नाही सहन होत आणि थंडी पण नाही सहन होत. चला मग चाललो आम्ही आता खाली.